Audio Jungle.
C I B news Maharashtra. प्रयत्न आमचा, न्याय तुमचा. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण वर्षपूर्तीचे औचित्य साधत शुक्रवार चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मिशन अयोध्या हा बहुचर्चित चित्रपट महाराष्ट्रभरातील शंभरहून अधिक चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होत आहे. प्रभू श्रीरामांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांच्या रामराज्याची संकल्पना पुढे नेण्यासाठी प्रेरणादायी ठरणारा हा चित्रपट त्याच्या सशक्त कथेमुळे प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यातही अव्वल आहे. निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, सौ. योगिता कृष्णा शिंदे त्यांच्या आर के योगिनी फिल्म्स प्रोडक्शन प्राध्यापक ली निर्मित मिशन अयोध्या हा केवळ एक मनोरंजनात्मक चित्रपट नसून रामभक्तांच्या हृदयातील प्रभू श्रीरामांशी जोडणारा आणि त्यांचे विचार नव्या पिढीपर्यंत नेणारा एक प्रेरणादायी प्रवास आहे. या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे आहेत. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका निलेश देशपांडे यांनी साकारली आहे. या चित्रपटाबाबत त्यांनी आपले विचार, अनुभव तसेच भूमिका याबद्दल आपले मत व्यक्त केले आहे. मिशन अयोध्या या चित्रपटाच्या कथानकाबद्दल तसेच तुम्ही साकारलेल्या भूमिकेबद्दल तुम्ही काय सांगाल? ही एका इतिहासाच्या शिक्षकाची गोष्ट आहे जो छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयात शिकवतो. तो आपल्या वीस निवडक विद्यार्थ्यांना अभ्यास दौऱ्यावर अयोध्येला घेऊन जातो. त्याच्या ध्येयामध्ये प्रभू श्रीराम हे फक्त रावणाचा वध करणारे नव्हे, तर रामराज्य स्थापनेचं आणि त्याच्या व्यवस्थापनाचं प्रतीक होते, हे विद्यार्थ्यांना समजावून सांगणे आहे. अयोध्येला भेट देताना त्याला आणि विद्यार्थ्यांना अनेक प्रसंगांना सामोरं जावं लागतं. या सगळ्यातून तो आपल्या कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना बाहेर काढतो. या मिशनची संपूर्ण कथा म्हणजे मिशन अयोध्या. या चित्रपटात मी शिक्षकाची भूमिका साकारली आहे. अयोध्या हे प्रत्येक भारतीयासाठी सांस्कृतिक संघर्षाचं प्रतीक आहे. अशा विषयावर आधारित या चित्रपटात काम करण्याचा तुमचा अनुभव कसा होता? हा चित्रपट जरी एकोणीसशे ब्याण्णवच्या ऐतिहासिक घटनेवर आधारित वाटत असला तरी तो पूर्णपणे काल्पनिक आहे. या चित्रपटात काम करण्याचा अनुभव खूपच वेगळा आणि आध्यात्मिक होता. आजची नवी पिढी इतिहास, गडकिल्ल्यांच्या मोहिमा, पुस्तकं यामध्ये रुची दाखवत असली तरी त्यांच्याकडे माहितीचा अभाव आहे. ही चूक त्यांच्या पिढीची नाही, तर त्यांना अधिक चांगली साधनं आणि माहिती उपलब्ध करून देणं आपलं कर्तव्य आहे. चित्रपटासारखं प्रभावी माध्यम यासाठी उपयोगी ठरू शकतं. या पिढीला योग्य माहिती आणि साहित्य दिल्यास त्यांच्यामध्ये चांगले विचार रुजवायला वेळ लागणार नाही. मिशन अयोध्या या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दिसतं की तुम्ही वीस विद्यार्थ्यांना अयोध्या दाखवत इतिहास आणि संस्कृतीची ओढ निर्माण करण्याचा प्रयत्न करता.
पण आताच्या पिढीमध्ये ही ओढ कमी असल्याचं तुम्हाला जाणवतं का? असं म्हणता येणार नाही. आताची नवीन पिढी ज्या पद्धतीचे चित्रपट बघतात, पुस्तकं वाचतात, गडकिल्ल्यांवर विविध मोहिमा काढतात, त्यावरून हे दिसून येतं की नवीन पिढीमध्ये इतिहासाची आवड आहे. आपल्या संस्कृतीबद्दल त्यांच्या मनात आपुलकी आणि आस्था आहे. तरीही आपण त्यांना अधिक माहिती देणे आवश्यक आहे असे मला वाटते. चित्रपटातील इतर कलाकार तसेच टीमबरोबर काम करण्याचा अनुभव कसा होता आणि दिग्दर्शक समीर सुर्वे यांच्यासोबतचा प्रवास कसा होता? खूपच छान, कारण आम्ही एका कुटुंबासारखं काम करत होतो. आमच्या सोबत वीस मुलं होती व त्यांचे पालक देखील असायचे. आम्ही सगळ्यांनी एकत्र पहिल्यांदा काम जरी केलं असलं तरी आम्ही कुटुंबासारखे राहायचो आणि तसं वातावरण दिग्दर्शकाने किंवा लेखकाने किंवा पूर्ण टीमने बनवलं होतं. दिग्दर्शक समीर सुर्वे यांचं दिग्दर्शन कौशल्य विलक्षण आहे. त्यांनी प्रत्येक पात्राचं बारकाईने निरीक्षण करून पात्रांची पार्श्वभूमी उलगडून सांगितली आहे. प्रेक्षकांनी मिशन अयोध्या का पाहावा? त्यातून ते काय शिकू शकतात किंवा प्रेरणा घेऊ शकतात? मिशन अयोध्या हा फक्त एका धर्मावर आधारित चित्रपट नसून मानवी मूल्य, प्रेम आणि आपुलकी यावर आधारित आहे. हा चित्रपट सर्व वयोगटांसाठी असून तो पूर्णपणे मनोरंजनात्मक पद्धतीने सादर करण्यात आला आहे. हा चित्रपट थिएटरसाठी बनवलेला आहे. उत्कृष्ट ध्वनी योजना, पार्श्वसंगीत आणि सिनेमॅटोग्राफी यामुळे हा चित्रपट थिएटरमध्ये बघणं एक विलक्षण अनुभव ठरेल. चित्रपटातील सत्तर टक्के शूटिंग अयोध्येत झालं आहे आणि एकूणच हा चित्रपट मनोरंजनाचं संपूर्ण पॅकेज आहे. सौभाग्यवती सरपंच, महिला सक्षमीकरणावर भाष्य करणारा सौभाग्यवती सरपंच चित्रपट आणि मनोरंजन.
Audio Jungle.
C I B news Maharashtra. प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.